जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, आजचा व्लॉग कशावरून आहे तुम्हाला थंबनेलवरून कळला असेलच. तर सकाळ सकाळ व्लॉगला सुरुवात करतोय. तर सकाळचे वाजले आता 5:45. तर मित्र हो, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रत्नागिरी तर गेले काही वर्ष, अनेक वर्ष रत्नागिरीमध्ये उपक्रम राबवत आहे. त्यातील एक उपक्रम म्हणजे durga mata Daud. तर durga mata Daud गेले 14 वर्ष करत आलेले आहेत. तर मी सुद्धा या दुर्गामाता दौडमध्ये सहभागी होत आहे. तर हो, आजचा व्लॉग घेण्याचं कारण म्हणजे durga mata Daud तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि जर व्हिडिओ आवडत असेल नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र हो, durga mata Daud ही अशी असते की मारुती मंदिर सर्कलवरून एक विशिष्ट ठिकाण ठरलेलं असतं. तर तिथूनच मारुती मंदिर सर्कलवरून ही durga mata Daud सुरुवात होते आणि घोषणा देत त्या ठिकाणी जाते आणि त्या ठिकाणी जाऊन ध्वजाची पूजन केले जाते आणि देवीची आरतीसुद्धा होते आणि तिथूनच दुसऱ्या रस्त्याने परत मारुती मंदिर सर्कलच्या इथे येते. तर अशी काही durga mata Daud असते. तर मित्र हो, आज आपण तीच पाहणार आहोत. तर चला आपण आता जाऊया मारुती मंदिरला. तर मित्र हो, दुर्गामाता दौडीला सुरुवात झालेली आहे. तर मित्र हो, durga mata Daud सुरू झालेली आहे.
जय भवानी, जय शिवराय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
तर मित्र हो, हे माता दौड जेल रोडच्या इकडे देवी आहे, तर तिकडे जाणार आहे पहिली. तर अशा दोन देव्या आहेत, दोन देव्यांचं आज दर्शन होणार आहे. तर चला दाखवतो आता पूर्ण तुम्हाला.
ये दारुगड आई दारुघड, दारुघड आई दारुघड. durga mata Daud घेऊन धार करी आले.
धार करी आले हो धार करी आले,
हे शिवध्येयाने प्रेरित होऊन धार करी आले.
धार करी आले हो धार करी आले.
आहा durga mata Daud घेऊन धार करी आले. शिवध्येयाने प्रेरित होऊन धार करी आले. रणशिंग फुंकण्या राष्ट्रभक्तीचे आतुरही झाले. दे शिवबा समतू तेज तयांना बळ मागण्या आले. दे शिवबा समतू तेज तयांना बळ मागण्या आले. हे तुळजापूरची आई भवानी, हे
दारगुड बाई दारगुड, दारगुड बाई दारगुड.
रायगडाची शिरका येतो. ए दारुगड आई आता दारुगड आई. माय भवानी आदि माय तू निर्गुण निराकार. नऊ अवतार घेऊन करीसी दुष्टांचा संहार. नरसिंह रूप.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित रातुज गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
म्हणून भक्त हे धावत आले तुझ्याच पायाशी, अगाध महिमा तुझाच आहे ठाऊक आमासी.
केलेला आहे, त्याबद्दल मंडळाचे खूप खूप आभार मानतो. आज आपण दौडीच्या तिसऱ्या दिवसामध्ये आलेलो आहोत. अजूनही पावसाळा सुरू आहेच, त्याच्यामुळे संख्येवर कमी जास्त परिणाम होतो, पण याचा आपल्या मनावर कोणताही परिणाम झाला नाही पाहिजे. आपण आपल्यासोबत नेहमीप्रमाणे शक्य होतील तितक्या हिंदू बांधवांना या दौडीमध्ये आणायचं आहे. ही दौड म्हणजे एक navratri ची वेगळी ओळख करून या हिंदू समाजाला देणार आहे. हा विचार प्रत्येकाने करायचा आहे. नवरात्र म्हणजे फक्त दांडिया नव्हे, तर नवरात्र म्हणजे देवीची उपासना, देवीची केलेली आरती, देवींचे घेतलेलं दर्शन आणि त्यातून या भगव्या ध्वजाखाली आपला हिंदू समाज कसा एकत्रित होईल यासाठी आपल्यासारख्या हिंदूंनी केलेला प्रयत्न. जोपर्यंत आपल्यासारखी पिढी या गोष्टी चालू राहतील, करत राहतील, तोपर्यंत आपला धर्म टिकणार आहे, आपली संस्कृती टिकणार आहे. आपण आज जे पारंपरिक वेशामध्ये या ठिकाणी येतो, हा एक समाजातील इतर हिंदूंना संदेश जातो की आपण त्या navratri मध्ये अजून काय करू शकतो, काय केलं पाहिजे. फक्त दांडिया खेळणे, टिपऱ्या खेळणे हा आपला धर्म नाहीये, हे आपल्या संस्कृतीत सांगत नाही. त्याच्यामुळे या उपक्रमात जास्तीत जास्त संख्या कशी वाढेल यासाठी सगळ्यांनी प्रत्येक दिवशी प्रत्येक आपल्या हिंदू बांधवांना घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर मंडळाला देखील आवाहन करेन की या पुढील दौडीमध्ये आपल्या घरातील, आपल्या शेजारील, आपल्या मुलांना या दौडीमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे आणि ही दौड हिंदूंची कशी मोठी होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचे. आता आपण जेल रोडच्या पुढच्या देवीसाठी मार्गस्थ व्हायचं आहे. धन्यवाद. हर हर
महादेव. हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र, धर्म की
हाच भाव ठेवून मनाशी धार करी आले, वरदान मागण्या विजयाचे तुझ चरणाशी आले.
वरदान मागण्या विजयाचे तुझ चरणाशी आले.
भक्ती कृती अन.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदके दुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय
दे तुझ्या लेकरांना, भक्ती कृती अन धैर्य दे तुझ्या लेकरांना. दे अंबे दे खडग वधाया यवना धमाना. दे अंबे दे खडग वधाया यवना धमाना.
आपली उत्साहामध्ये स्वागत केलेलं आहे. भगिनींनी औक्षण करून देखील आपलं स्वागत केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. navratri च्या तिसऱ्या दिवशी आज देवी चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. चंद्रघंटा या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराचे दागिने परिधान केले जातात. चंद्राचा संबंध मानवाशी आहे आणि घंटेचा मणी मनात उपयुक्त सर्वांना घेऊन येतो. चंद्राच्या कलांप्रमाणे मन देखील सात्विक प्रकट होते. देवीच्या रूपाला नामोच्चार मात्र आपले मन सर्व गुण आपल्या नियंत्रणात येते. ही देवीची 9 रूपं आपण 9 दिवस पूर्ण सांगत असतो आणि त्यातून आपल्या navratri मध्ये लोकांना आपल्या अधिक माहिती व्हावी, माहिती मिळावी या सर्व हा अट्टा चालू असतो. आपली पाऊस असला तरी आपली दौड पुढे कंटिन्यू सुरू राहणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी याच मार्गे पुन्हा मारुती मंदिर या ठिकाणी जायचं आहे. हर हर जय जय तो.
महादेव हिंदू राष्ट्र. तर मित्र हो, durga mata Daud आता पुन्हा एकदा मारुती मंदिर सर्कलला निघालेली आहे. मित्र हो, प्रचंड प्रमाणात पाऊस पडून गेला.
हिंदू धर्म की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर, वंदे वंदे वंदे.
थोडं सांभाळून उभं राहा, खाली शेवाळ आहे, घसरायला होत आहे. थोडं सांभाळून उभं राहायचं सगळ्यांनी. महिला पुढे या, सगळ्या महिला पुढे या.
या जय.
महिलांनी पुढे रांगा करून घ्यायचं. सगळ्यांनी सांभाळून उभं राहा खाली.
धरे जो स्वयंभू शिवाजी पथाला, मराठा म्हणावे अशा वागराला. कधी शत्रूचे घावना पाठीवरती, रणी झेल तो सिंह सा छातीवरती. हकारून आव्हान तो जो यमाला, मराठा म्हणावे अशा वागराला.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. भवानी जय शिवाजी, हर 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 हर, वंदे वंदे, जय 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 जय.
हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र.
हो शिवभूपाला, सद्गतीचा भूमाता दे तुझ हा केला, सद्गतीचा भूमाता दे तुझ हा केला, करुणारव भेदुनी तव हृदयन का गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणाया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. श्री जगदंबाजी तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दुनीची श्री रघुवर संरक्षी, श्री पूता भूमाता मेंचाही चढता, श्रीभूता भूमाता म्लेंचाही छळता, तुझ विण शिवराया तुझ कोण तुझा दाता. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो. साधू परित्राणाय दुष्कृतिनाशाय, साधू परित्राणाय दुष्कृतिनाशाय, भगवत भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
तर मित्र हो, आपली आजची दुर्गा माता दौड पूर्ण झालेली आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.